सेलू शहरातील आदर्शनगरमधील श्री दक्षिणमुखी हनुमान मंदिरात अखंड 108 हनुमान चालीसा पाठ करण्यात आले. मागील 5 वर्षापासून इंग्रजी वर्षाअखेर 31 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5पासून या पाठास सुरुवात करण्यात आली. सेलू शहरातील श्री केशवराज बाबासाहेब महाराज प्रभात फेरी मंडळाचे या पाठात मोठे सहकार्य लाभले होते. तसेच आदर्शनगरमधील रहिवाशाबरोबरच शहरातील भाविकांनी 108 श्री हनुमान चालीसा पाठात सहभाग नोंदविला होता. याशिवाय बाप्पा आनंदे, संतोष सोनी, हरिशेठ धूत, रामविलास बाहिती, सतीश बलदवा, सुरेश काबरा, शामराव काकडे, बाळासाहेब महिराळ, हनुमंत लिंगे, पाटील साहेब, धरणीधर शिकची, आनंद बाहिती, पंजाब काळे, प्रकाश करवा, अतुल पारीख, राजाराम आष्टीकर, ओम मालपाणी, आकाश अस्वले, शुभम सोनीसह महिला भाविकांनी या 108 श्री हनुमान चालीसा पाठात सहभाग नोंदवून नवीन वर्ष सन 2025चे स्वागत करत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. या उपक्रमाचे आदर्श नगरमधील रहिवाशांनी कौतुक केले आहे.